या घटनेमध्ये तरुणाचा अक्षरशः पोट आणि छाती फाटली. नेकबँड ब्लूटूथ स्फोट झाल्यानं एका तरुणाचा मृत्यू झालाय. ही घटना उत्तर प्रदेश राज्यातील लखनौ इथं घडली. आशिष असं या तरुणाचं नाव असून तो सतरा वर्षाचा आहे. आशिष मंगळवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास गच्चीवर गळ्यात नेकबँड घालून बराच वेळ कोणाशी तरी बोलत होता. त्याची आई आणि बहीण त्याला शोधत होत्या. त्याचवेळी आशिष गच्चीवर पडलेला दिसला. त्याच्या शरीराचा बराच भाग जळाला होता. त्याच्या छाती, पोट व उजव्या पायाची कातडी फाटलेली होती. गळ्यात घातलेला ब्लूटूथ नेकबँड वितळलेल्या अवस्थेत खाली लटकत होता. या घटनेमुळे नेकबँडच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नेकबँड वापरताना काळजी घेणं आवश्यक आहे. आशिष हा घराच्या छतावर मोबाईल वापरत होता. त्याचवेळी त्याच्या कानामध्ये नेकबँड ब्लूटूथ सुरू होतं. याचवेळी अचानक स्फोट झाला. या स्फोटाचा आवाज ऐकून त्याचे कुटुंबीय घराच्या छतावर पोहोचले. त्यांनी जखमी आशिष यास रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केलं. पोलिसांनी या घटनेची तातडीनं दखल घेतली असून सदर तरुण कोणत्या कंपनीचा ब्लूटूथ वापरत होता, त्यानं सुरक्षेची सर्व परिमाणं पूर्ण केली होती का, याबाबत चौकशी केली जाते. आजकाल बहुतेक लोक फोनवर बोलण्यासाठी ब्लूटूथ नेकबँड आणि इयरबड्सचा वापर करतात. गेल्या काही वर्षात इयरफोन्सचा वापर खूप वाढलाय. वायर्ड इयरफोन्सऐवजी अनेक जण चार्जिंगवाले इयरफोन किंवा इयरबड वापरणं पसंत करतात. हे इयरफोन वापरण्यास सोपे असले तरी त्याच्या वापरामुळे धोका वाढल्याचं अनेक घटनांमधून समोर आलंय.